सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर महाराष्ट्र पोलीस भरती कालपासून सुरू झालेले आहे. फॉर्म सुद्धा भरायला सुरू झालेले आहेत. तब्बल पंधरा हजार सहाशे एकतीस जागांसाठी हे पोलीस भरती सुरू झालेले आहे. आणि मग पूर्ण विद्यार्थ्यांचे खूप सारे प्रश्न आलेले आहेत आणि डिपार्टमेंटच्या पण काही चुका आहेत, त्या सर्वसाधारण सूचना असतील किंवा जागांच्या बद्दल असेल किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या पूर्णपणे तुम्हाला आपल्या या पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे क्लिअर होणार आहेत. सुरुवातीला एक विनंती करतोय की आजपासून अतिशय महत्त्वाचे सगळे व्हिडिओ असणार आहेत, ज्या पाठीमागून पण होते, पण आताही सांगतोय की ज्याला वर्दी हवे, ज्याला टेक्निकली गोष्टी पाहिजेत, ज्याला ऑफिशियल इन्फॉर्मेशन पाहिजे त्यांनी मात्र पहिला चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. कारण की आज मी पूर्ण सर्वसाधारण सूचना जो आहेत, सर्वसाधारण सूचना त्या तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. त्याचबरोबर जागांचं पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत करणार आहे. त्यानंतर अर्ज कसा भरावा, त्यानंतर अर्ज कुठे भरावा, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आजच्या दिवसभराच्या व्हिडिओमध्ये येणार, लक्षात ठेवायचं. आज सुट्टी आहे कारण की काल रात्री दहा ते सकाळी आठ पर्यंत ग्राउंड झालं होतं. महाराष्ट्रात सगळ्यात मोठं ग्राउंड आपण पूर्ण करून दाखवलेलं आहे आणि एक इतिहास तयार केलेला आहे. आणि मग आज पूर्ण रेस्ट अँड रिकव्हरीसाठी वेळ दिलेला आहे. तर तुमच्यासाठी युट्यूबच्या माध्यमातून असतील किंवा टेलिग्रामच्या माध्यमातून असतील, ह्या मुलांसाठी आपण आजचा पूर्ण दिवस तुमच्यापर्यंत येणार आहे. सो जेवढं जमेल तेवढं आपण तुमच्यापर्यंत येणार आहे. पण विषय अशा पद्धतीने आहे, आता आजच्या जे भाग आहेत ते भाग चार होणार आहेत. पूर्ण व्हिडिओचे भाग चार होणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं हा भाग एक असेल, भाग दोन, भाग तीन, भाग चार आलं की पूर्णपणे सर्वसाधारण सूचना पूर्णपणे तुमच्या डोक्यात जातील आणि कोणालाही काय विचारायची गरज नाही. एवढं परफेक्ट तुम्हाला देणार आहे. कारण की एकोणीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि आताची चोवीस पंचवीसची पोलीस भरती तुमच्यापर्यंत मी प्रेझेंट करतोय. सो पूर्ण व्हिडिओ शेवटून बघायचा आहे आणि त्या पद्धतीनं आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये सबस्क्राईब करा, जेणेकरून दुसरा भाग चुकला की तुमचं संपलं म्हणून समजायचं, तिसरा भाग चुकला की तुम्हाला काय भेटणार नाही आणि मग सगळ्या गोष्टी होत राहतील. कारण की याच्यामध्ये काही गोंधळ तयार करून ठेवलेला आहे डिपार्टमेंटनी, तो पण तुमच्यापर्यंत सांगणार आहे. पूर्ण त्याच्यामध्ये काय बदल करायला पाहिजे किंवा ह्याच्यामध्ये कसं आहे ते समजून सांगण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तर बघा, सर्वसाधारण सूचनाचा व्हिडिओ चालू करतोय. सर्वप्रथम आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना ह्या नवीन पोलीस भरतीसाठी आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. आणि लक्षात ठेवा, पहिल्या दिवसापासून सांगतोय की वर्दीवरती यावेळी यायचंच, काय पण उद्या वर्दीवरती यायचंच, सोडायचंच नाही अजिबात. काय पण उद्या यावेळी वर्दी मारायचीच, लक्षात ठेवा. तमाम विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन आजच्या व्हिडिओला मी स्टार्ट करतोय. तर बघा, सर्वसाधारण सूचना ज्या आहेत त्यातलं बघा, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बॅट्समन, सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजे एस आर पी एफ, कारागृह शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस साठी उमेदवारांसाठी सूचना. आता आज पहिले चार मुद्दे जे आहेत ते घेणार आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये चार पाच मुद्दे, पुढच्या व्हिडिओमध्ये चार पाच मुद्दे असे करत एक सात आठ दहा मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. जास्त मोठा न करता टप्प्याटप्प्याने तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. तर बघा, अर्ज ऑनलाईन सादर करण्यासाठी आवश्यक माहिती W W W dot police recruitment दोन हजार पंचवीस dot Maha I T dot O R G व W W W dot Mahapolice dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तुम्हाला जर माहिती बघायची असेल, सर्वसाधारण सूचना बघायची असतील, घटकनुसार जाहिरात बघायची असतील तर ह्या ऑफिशियल जे काही हे आहे मेल I D किंवा ऑफिशियल वेबसाईट जे आहे त्याच्यावरती जाऊन तुम्हाला बघायला सांगितलेलं आहे.
तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायची सुविधा फक्त W W W dot police recruitment दोन हजार पंचवीस dot Maha I T dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर फक्त या संकेतस्थळावर तुम्हाला भेट द्यायची आहे. बाकी सगळं फक्त सर्व सूचना आणि डिटेल जाहिराती तुम्हाला तिथं भेटलेल्या आहेत. तर पहिला मुद्दा सगळ्यात महत्वाचा, तर सर्वसाधारण सूचनामधला पहिला मुद्दा घेतोय. पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी सुरुवात करतोय आपण. पहिला दिवस आवेदन अर्ज चा विषय. पहिला गोष्ट, आवेदन अर्ज सादर करण्याची दिनांक आणि वेळ बघा. तर आवेदन अर्ज तुम्हाला एकोणतीस दहा म्हणजेच एकोणतीस ऑक्टोबर पासून ते तीस अकरा तीस नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला हे फॉर्म भरता येणार आहे. तर सुरुवातीला एक विनंती करतोय की डेट पडले लगेच भरायचा झाला. आता पण दोन मुलांचे मेसेज आले आपल्याला की सर माझा फॉर्म भरताना कास्ट चुकली, हे झालं ते झालं, आता काय करू, आता जरा तू थांब. कालही रात्री दहा वाजता नऊ वाजता व्हिडिओ करून सांगितलं होतं की गडबड करू नको बाबा, बाबा गडबड करू नको, अजूनही वेळ आहे तुझ्याकडं. तरी पण दोन चार मेसेज पडलेले आहेत की सर असं झालं तर तसं झालं. तर बघा, आवेदन अर्ज तुम्हाला एकोणतीस दहा पासून ते तीस दहा तीस अकरा पर्यंत भरता येणार आहे. सर दिनांक वाढेल का? आत्ताच सांगतोय, आरामात दहा ते बारा दिवस किंवा पंधरा दिवस दिनांक वाढून भेटते, लक्षात ठेवा. म्हणून आळस करू नका, तीस तारखेच्या आतमध्ये फॉर्म भरायचे आहेत, पण सुरुवातीला तीन चार दिवस थांबायचं आहे. नंतर बघा, सगळ्यात महत्वाचं परीक्षा शुल्क याच्यावरून वारंवार गोंधळ उडायचा, नऊशे नव्याण्णव, नऊशे रुपये, एक हजार रुपये असे पाठीमागच्या काही भरतीमध्ये झालेलं होतं. पण आत्ताच्या यावेळी परीक्षा शुल्क बघा, पाच घटक, कोणकोणते घटक, पाच घटकांसाठी परीक्षा शुल्क जे आहे कशा पद्धतीने असणार आहे. तर बघा, खुल्या प्रवर्गासाठी फक्त चार साडेचारशे रुपये असणार आहेत सगळ्या पदांसाठी. बघा, शिपाई, चालक, S R P F, batsman, कारागृहासाठी, ओपनवाल्यांसाठी साडेचारशे रुपये असणार आहे आणि अदर कास्ट जे आहेत त्यांच्यासाठी साडेतीनशे रुपये असणार आहे. हा मुद्दा क्लिअर, हा पण मुद्दा क्लिअर. तर सर्वसाधारण सूचनांमधला जी काही गोष्ट महत्वाची आहे तीन पॉईंट एक, तीन पॉईंट दोन आणि तीन पॉईंट तीन हा सुद्धा तुमच्यासोबत क्लिअर करतोय. बघा, तर तीन पॉईंट एक मध्ये काय सांगितलंय, पोलीस भरती दोन हजार पंचवीस ही महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील विविध घटकातील पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बॅट्समन, एस आर पी एफ बलाकरता व शिपाई व कारागृह शिपाई संवर्गात दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत रिक्त असलेल्या पदांची गणना करून जाहीर करण्यात आलेली आहे. सदरची रिक्त पदे सामाजिक आरक्षणांतर्गत मागील अनुशेष व बिंदुनामावली निश्चित करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. म्हणजे पाठीमागे तुम्हाला सांगितलं होतं की ही पोलीस भरती सन दोन हजार चोवीस पंचवीस आहे, म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस च्या रिक्त जागा प्लस एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या संभाव्य रिक्त जागा अशा मिळून ही भरती पडलेली आहे. त्यातलाच हा तीन पॉईंट एक आहे, लक्षात ठेवा. मी हे सांगतोय की एकही मुद्दा तुमच्याकडून मिस होणार नाही आणि शेवटपर्यंत लक्षात ठेवायचं, एकदम ऑफिशियल आणि परफेक्ट इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. बघा, तीन पॉईंट दोन पोलीस भरती दोन हजार पंचवीस या प्रक्रियेत तयार करण्यात आलेल्या निवड यादीतील उमेदवारांची निवड तात्पुरती म्हणजे प्रोव्हिजनल सिलेक्शन असेल. निवड यादीमध्ये नावाचा समावेश झाला म्हणून नियुक्तीचा हक्क प्राप्त असे समजण्यात येऊ नये. हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे.
सगळ्यात मोठा, आणि हा सुरुवातीला एवढं कळत नाही, पण शेवटी बुधवार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमधल्या काही मुलांना ट्रेनिंग चालू असून तीन महिने पूर्ण जे काही पिरियड आहे, टाइम आहे, तो पूर्ण झाला आणि अचानक सगळ्यांना घेऊन गेले गेले त्या वर्दीवरनच त्यांना डिस्क्वालिफाय करण्यात आलं. ही सुद्धा काही अट आहेत आणि ह्या अनुभवाच्या विषय लक्षात ठेवायचं. म्हणून सांगतोय, एकच सांगतोय की आजपासून फक्त मला फॉलो करा, बाकी काय करायची गरजच नाही अजिबात, विषय सोडून द्या. ओके, तर याच्यामध्ये काय सांगितलंय की तुमची निवड ही तात्पुरती असणार आहे. निवडीच्या कोणत्याही टप्प्यावरती तुम्हाला डिस्क्वालिफाय करण्याचा अधिकार डिपार्टमेंटला एवढं लक्षात ठेवायचं. आणि हे आत्ताच्या भरतीमध्ये एकवीसच्या, एकोणीसच्या आणि पाठीमागे सतरा अठराच्या सुद्धा पोलीस भरतीमध्ये झालेला आहे आणि याच्या पुढे सुद्धा हे होणार आहे, लक्षात ठेवा. म्हणून सांगतोय गडबड करायची नाही, एकदम शांत पद्धतीने लोक शांत होऊन फॉर्म भरायचा आहे. बघा तीन पॉईंट तीन पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बॅट्समन, एस आर पी एफ शिपाई व कारागृह शिपाई संवर्गातील भरती प्रक्रियेत निवड होऊन नियुक्ती झालेल्या उमेदवारास महाराष्ट्र पोलीस नियमावली एकोणीसशे नव्याण्णव पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई व घटक प्रमुखांनी वेळोवेळी विहित केलेले कर्तव्य पार पाडावे लागतील. पदानुसार तुमचे जे काही कर्तव्य असतील ते तुम्हाला पार पाडावे लागतील. शिपाई असेल तर शिपायाची, चालक असेल तर चालकचं, एस आर पी एफ असेल तर एस आर पी एफ, नंतर बॅट्समन आणि कारागृह असेल तर कारागृह. असे हे पूर्णपणे तुम्हाला एक व्हिडिओ बनवेल की यांची कर्तव्य काय, ह्या पूर्ण घटकांची कर्तव्य काय हे तुम्हाला एक व्हिडिओ स्पेशल येईल. कारण आजचा आजचा दिवस हा पूर्ण सर्वसाधारण सूचना, रिक्त जागा, फॉर्म कुठे भरावा आणि बाकीचे जे काही मुद्दे आहेत त्याच्यावरती असणार आहे. बघा चौथा मुद्दा सगळ्यात महत्वाचा घेतला, आवश्यक कागदपत्र. कारण कागदपत्रामध्ये सुद्धा खूप मोठा घोळ आहे, पोरांना कळण झाले की काय पाहिजे, कुठेपर्यंत पाहिजे, कसं पाहिजे, त्याच्यावरती बघा हा व्हिडिओ पुढं. तर आवश्यक कागदपत्रांमध्ये आपण बोलणार आहोत S S C plus H S C प्रमाणपत्र पाहिजे. ज्या मुला मुलींसाठी बारावीची अट आहे कंपल्सरी, त्या मुला मुलींसाठी दहावी प्लस बारावीचं तुमच्याकडे गुणपत्रक जे काय असेल ते प्रमाणपत्र असायला पाहिजेच पाहिजे, लक्षात ठेवायचं. मग काही मुलांचे प्रश्न आलेत की सर दहावीवरती सुद्धा आहे ना, सातवीवरती सुद्धा आहे ना, तर ते तसं नाही आहे. एक्समॅन असतील किंवा नक्षलवादी विरोधात लढलेल्या लोक असतील किंवा तो जो भाग असेल त्यांच्यासाठी सूट दिल्या, तुम्ही त्यांच्यात नाही आहे, तुम्हाला कमीत कमी बारावी पासच पाहिजे आणि तुमचे जे काही वय असेल ते वय सुद्धा तुम्हाला पूर्ण करायला पाहिजे, लक्षात ठेवा. तर आवश्यक कागदपत्रांमध्ये बघा एस एस सी किंवा एच एस सी उत्तीर्ण प्रमाणपत्र पाहिजे, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तुमच्याकडे जन्माचा दाखला सुद्धा पाहिजे, बर्थ सर्टिफिकेट म्हणतात त्याला, जन्माचा दाखला पाहिजे. नंतर अधिवास, अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल सर्टिफिकेट सुद्धा तुमच्याकडे पाहिजे. ह्याच्या आधी पण सांगितले, डोमासाईल बद्दल बोलतोय की हा कितीही जुना असला तरी चालतोय, तो एकदाच निघतो, लक्षात ठेवा. दरवर्षी तो रिन्यू करायचा गरज नाही. तुमच्याकडे अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा चा जरी असला तरी सुद्धा तो डोमासाईल चालून जातो, डबल काढायची काही गरज नाहीये. नंतर कास्ट सर्टिफिकेट, जातीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ज्या कास्ट सर्टिफिकेटसाठी एनसीएल लागतो त्यांच्याकडे एनसीएल सुद्धा हा आधीच लागतो, लक्षात ठेवा. समजलं? काही लोकांनी फक्त कास्ट सर्टिफिकेट काढले पण त्यांना एनसीएल काढायचं माहित नाहीये, लक्षात ठेवा. ज्या ज्या कास्टना एनसीएल लागतो त्या त्या कास्टने ते एनसीएल काढून घ्यायचं आहे.
सो बघा, M S C I T certificate ह्याच्यावरती गोंधळ आहे पोरांचा. M S C I T certificate आत्ता नसलं तरी चालतं, कोणी टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. फॉर्म भरून सिलेक्शन झाल्याच्या नंतर दोन वर्षापर्यंत तुम्ही देऊ शकताय, दोन वर्षापर्यंत. काही मुलांनी दोन वर्षानंतर सुद्धा दिलेलं आहे, काय विषय नाही, आतली इन्फॉर्मेशन सांगतोय. त्यामुळं एम एस सी I T सर्टिफिकेटवरती कोणी गोंधळून जाऊ नका, घाबरून जाऊ नका. जर ह्याच्यामध्ये तुम्ही घाबरला तर मग तुमचं डिमोटिवेट होणार आणि मग तुमचा अभ्यास होणार नाही, मग तुमचं फिजिकल होणार नाही, ह्यासाठी बोलतोय. नंतर खेळाडू असतील, प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील, पोलीस पाल्य असेल, अनाथ असेल, पदवीधर अंशकालीन असतील, एनसीसी वाले असतील, होमगार्डवाले असतील, माजी सैनिक असतील, अशी जे काही कमकीकृत आरक्षणाचे काही घटक आहेत त्यांचं सुद्धा सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. खेळाडूसाठी बघा, <clears throat> तुमचे कमीत कमी स्टेट लेवल पूर्ण पाहिजे आणि स्टेटमध्ये पहिला, दुसरा, तिसरा नंबर यायला पाहिजे आणि तुमच्यासोबत तुमचं सर्टिफिकेट प्लस प्लस सांगतोय जे काही व्हेरिफिकेशन प्रमाणपत्र असेल ते सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. सगळ्या टुर्नामेंट हे ऑफिशियल पाहिजे, अनऑफिशियल गेम असतील तर त्याला परमिशन नाही, लक्षात ठेवायचं, कारण की आमचं दिवस हे पूर्णपणे ह्यातच गेलेलं लक्षात ठेवा, पूर्णपणे स्पोर्ट्समध्ये गेलेलं आहे. मी स्वतः आरक्षणातला प्लेअर आहे, मला माहिती आहे, पाच टक्के आरक्षण सुद्धा माझं झालेलं आहे आणि त्याच पद्धतीने हजारो मुलांचं आरक्षण करून दिलेलं आहे. सो अशा पद्धतीनं सगळ्यात महत्वाचा खेळाडूंसाठी लक्षात ठेवा, तर तुमच्याकडं व्हॅलिड स्पोर्ट्स सर्टिफिकेट पाहिजे. पहिली गोष्ट, जे ज्या गेमला परमिशन नाही ते इथं चालणार नाही, फक्त सर्टिफिकेट असून गरजेचं नाही आहे, तर ते व्हेरिफिकेशन झालेलं असायला पाहिजे. पुणे बालेवाडी येथे तुम्ही ते व्हेरिफिकेशन करून घेऊ शकताय, पण आज टाकलं तर तुम्हाला चाळीस दिवसांमध्ये भेटून जाईल. म्हणजेच आता जर हा व्हिडिओ बघत असाल तर त्यावेळी अगोदर पण बोललेलो होतो, मला वाटतं तीन महिन्यापासून तुम्हाला मार्गदर्शन करतोय, त्यावेळी बघितलं असतं, त्यावेळी टाकलं असतं, आज तुम्हाला दावा करता आला असता. म्हणून सांगतोय आपल्याला हलक्यात घेऊ नका. दुसरं, प्रकल्पग्रस्त प्रकल्पग्रस्त तुम्ही असाल, तुम्ही प्रकल्पग्रस्त एरियामध्ये असाल तर तुम्हाला त्याचा दाखला असणं गरजेचं आहे. भूकंपग्रस्त एरियातला असाल तर भूकंपग्रस्त दाखला असणं गरजेचं आहे. या दोन ह्या तीन कमकीकृत आरक्षणामध्ये खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त याच्यामध्ये खूप सारा बोगस प्रमाण आहे. कोणत्याही पद्धतीनं चुकीच्या मार्गाने जाऊ नका, कारण की तेरा तेरा वर्ष, अकरा अकरा वर्षांना सुद्धा निलंबित केलेल्या अनुभव आपल्याकडे बघायला मिळालेले आहेत. त्यामुळे चुकीच्या मार्गाने इथं कोणी जायचं नाहीये. पोलीस पाल्य असेल तर पोलीस पाल्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे, अनाथ असाल तर अनाथचं सर्टिफिकेट तुम्हाला पाहिजे. अनाथमध्ये परत दोन भाग पडतात, संस्थात्मक आणि जे काही बाह्य असतील, संस्था बाह्य म्हणतात त्याला, संस्थात्मक आणि संस्था बाह्य म्हणजे कोणती तरी एखादी अकॅडमी किंवा संस्था तुमचा उदरनिर्वाह करते किंवा तुमचे चुलते, तुमच्या आई वडिलांच्या मागे तुमचे चुलते असतील तर त्याचे असे दोन प्रकार पडतात, त्याचं सुद्धा प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. पदवीधर अंशकालीन म्हणजे काय, तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव दोन हजारच्या दशकामध्ये त्या शतकामध्ये एक लक्षात ठेवायचं की जे काही पदवीधर अंशकालीन होते की महाराष्ट्राला गरज होती की जे काही कर्मचारी असतात ते कर्मचाऱ्यांची भरती न करता त्यांनी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती खूप वर्ष काही लोकांना ठेवलेलं होतं आणि त्यांना मग त्यांनी एकत्र येऊन आरक्षण द्यायचा प्रयत्न केला आणि हे आरक्षण दोन हजार तीन चार पाच पर्यंतच गेलं आणि त्याच्या पुढे सुद्धा काही बोगस काढलेले आहेत पदवीधर अंशकालीन, त्यांना हे चालणार नाही, लक्षात ठेवायचं. समज काय म्हणतोय, यावेळी मुंबई पोलीसला दोनशे अठ्ठ्याण्णव जागा ह्या हे जे पदवीधर अंशकालीन आहेत याचा उचलल्या गेलेला होता दोन हजार बावीस तेवीसच्या लक्षात ठेवायचं, कारण इथं कॅन्डिडेट नव्हते, कारण की त्यांचं वय खूप झालंय आणि त्यांना फिजिकल मारता येत नाही. ह्या जागा परिणामी त्या त्या कास्टच्या ओपन जागांसाठी जातात, लक्षात ठेवायचं. इथं खूप मोठा चान्स आपल्या मुलांना लक्षात ठेवायचं. नंतर एनसीसी वाले असेल तर एनसीसी साठी सुरुवातीपासून सांगतो, एनसीसीला तुम्हाला फिजिकलला कोणतीही सूट नाही, लेखीला कोणतीही सूट नाही. शेवटी फिजिकल तुमच्या बेसवर तुम्ही मारायचं, लेखी तुमच्या बेसवर तुम्ही मारायचं आणि मग ह्या दोघांची टॅली करण्यासाठी शेवटी तुम्हाला कट ऑफसाठी पाच मार्काचा बोनस मार्क दिला जातोय. सुरुवातीपासून पांगळं होऊ नका, ठीक आहे. तर बघा, होमगार्ड असेल तर तुमचे जे काही तीनशे पासष्ट काय किती दिवस आहेत कमीत कमी वर्षाचे, अशा पद्धतीनं एक हजार पंच्याण्णव काय तर दिवस आहेत, ते तुम्हाला होमगार्ड म्हणून पूर्ण केला तर तुम्हाला याच्यामध्ये आरक्षण भेटतंय, ते तुमच्याकडे सर्टिफिकेट पाहिजे. नंतर माजी सैनिक असाल तर माजी सैनिकासाठी डिस्चार्ज सर्टिफिकेट कंपल्सरी असते, त्यामुळं हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे या तारखेच्या आतलं तुम्ही रिटायरमेंट झालेले असले पाहिजे. तीस अकराच्या आतमध्ये रिटायरमेंट आणि तीस अकराच्या आतमधला डिस्चार्ज सर्टिफिकेट पाहिजे, अदरवाईज तुम्ही इथं दावा करू शकत नाही, इथं दावा करू शकत नाही. ओके, या पद्धतीनं बघा एक दोन तीन चार आणि खूप महत्वाचं सगळे डॉक्युमेंटचे विषय तुमच्याकडून पोहोच केलेले आहेत. आणि मग नॉन क्रिमिनलचा एक विषय आहे याच्यामध्ये, एनसीएल एक राहिलेला आहे. एनसीएल एनसीएल सर्टिफिकेट पाहिजे तुमच्याकडं, कुणासाठी पाहिजे बघा बघा एनसीएल सर्टिफिकेट बघा, विजा अ, भज ब, भज क, भज ड, विमाप्र, इतर मागासवर्गीय, एसईबीसी, ईडब्ल्यू एस प्रवर्गातील पुरुष व महिलांकरता एनसीएलचा दावा किंवा एनसीएल असणं गरजेचं आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. माजी सैनिकांसाठी डिस्चार्ज सर्टिफिकेट, गृहरक्षक दल असेल, भूकंपग्रस्त असलेल्या सगळ्याच गोष्टी आहेत, पण एनसीएल सगळ्यांच्याकडे कंपल्सरी असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा, जे जे कास्ट सर्टिफिकेटचा फायदा घेणार अशा लोकांसाठी. सो हे झाले कमीत कमी चार मुद्दे. याच्यामध्ये आवेदन अर्ज असेल, परीक्षा शुल्क असेल, सर्वसाधारण सूचना असतील, आवश्यक कागदपत्रांचा पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेलं आहे. सो पुढचा व्हिडिओ हे सहाव्या मुद्द्यापासून, सहाव्या पॉईंटपासून असेल, त्याच्या पुढे एक पाच घटक आपण पूर्ण करणार आहोत आणि त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सर्वसाधारण सूचना ज्या आहेत त्या पूर्णपणे संपून जातात. तर महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पीडीएफ जी आहे ती बघा, पंधरा हजार प्लस प्रश्नसंच असलेली पीडीएफ आहे. पंधरा हजार प्लस प्रश्नसंच असलेली पीडीएफ आहे. या प्रश्नसंचाबद्दल थोडक्यात माहिती बघूयात की कारण की ज्यांना ज्यांना वर्दी हवी आहे ते ते स्किप करणार नाही, पूर्णपणे व्हिडिओ बघायचा आहे. तर ही पंधरा हजार पीडीएफ कोणासाठी असणार आहे तर छत्तीस जिल्हा पोलीस भरतीसाठी असणार आहे. पूर्णपणे महाराष्ट्र पोलीस भरतीचे छत्तीस जिल्हे आहेत, त्या छत्तीस जिल्ह्यांसाठी पोलीस भरतीच्या लेखीसाठी ही पीडीएफ असणार आहे. दुसरा घटक आहे, कोणकोणते घटक आहे बघा, शिपाई असेल, चालक असेल, एसआरपीएफ असेल, बॅट्समन असेल आणि कारागृह असेल, या छत्तीस जिल्ह्यातल्या ह्या सगळ्या पदांसाठी ही पीडीएफ अतिशय महत्वाची आहे. नंतर बघा ह्याच्यामध्ये आपण विषय कुठले घेतलेले आहेत बघा, तर मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, पोलीस प्रशासन, तांत्रिक प्रश्न आणि इतर सर्व. तर मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञानमध्ये सगळेच्या सगळे विषय घेतलेले आहेत. पोलीस प्रशासन तर विषयच नाही, पूर्ण महाराष्ट्र पोलीस प्रशासन आणि जिल्हा वाईज सुद्धा पोलीस प्रशासन आपण याच्यामध्ये पूर्ण केलेलं आहे. तांत्रिक प्रश्न याच्यात सुद्धा पूर्ण केलेले आहेत, म्हणजे घटक वाईज तांत्रिक प्रश्न, शिपायासाठी कोणते घटकांसाठी प्रश्न येतात, कोणकोणत्या घटकातले प्रश्न येतात, किंवा चालकसाठी कोणते प्रश्न येतात, एसआरपीएफ साठी कोणते प्रश्न येतात, कारागृहासाठी आणि बॅट्समनसाठी कोणते प्रश्न येतात, त्याच्यानुसार हे सुद्धा तयार केलेलं आहे. शिवाय महाराष्ट्र पोलीस भरतीतल्या पाठीमागच्या काही वर्षाच्या प्रश्नपत्रिका पण ह्याच्यामध्ये सोडून दिलेल्या आहेत, विथ मार्गदर्शन विश्लेषण सुद्धा त्याच्यामध्ये केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं सगळ्यात महत्वाचं म्हणजे चालू घडामोडी दोन हजार बावीस बावीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या सप्टेंबर महिन्यापर्यंत पूर्ण केलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी पासून दोन हजार चोवीस पर्यंतच्या अतिसंभाव्य प्रश्न जे ठरलेले आहेत, जे ॲज it is सुद्धा येतात, याच्यावरती अभ्यास करून ते सुद्धा याच्यामध्ये आपण पूर्णपणे घेतलेले आहेत. सो ही विषय तुम्हाला कळाले का? म्हणजे जवळजवळ चौदा विषय याच्यामध्ये आम्ही पूर्ण केलेले, तब्बल चौदा विषय, एकही विषय सोडलेला नाही, तुम्हाला बाकी काही वाचायची गरज नाहीये. नंतर बघा मागील इतिहास सांगतोय, बावीस तेवीस मध्ये आपण साडेचार हजारचे क्वेश्चन सेट होते, हे पंधरा हजारचे प्रश्न संच होते, तसं साडेचार हजारचे होते, त्यावेळी त्रेपन्न प्रश्न आलेले होते. दोन हजार बावीस तेवीस मध्ये त्रेपन्न प्रश्न आलेले होते. आणि सगळ्यात महत्वाचं दोन हजार पंचवीस साठी कमीत कमी सत्तर प्लस आपण दावा केलेला आहे, सत्तर प्लस प्रश्न ह्या पेपरला येणार लक्षात ठेवायचा आहे. याच्यामध्ये पानांची संख्या किती आहे तर एकंदरीत दोन हजार प्लस पेज आहेत लक्षात ठेवा, दोन हजार प्लस पेज आहेत लक्षात ठेवायचं. आणि हे सगळं तुम्हाला भेटणार आहे तुमच्या हातामध्ये जो मोबाईल आहे त्या मोबाईलमधील व्हॉट्सअप नंबरवरती पाचच मिनिटांमध्ये तुम्हाला पीडीएफ भेटणार आहे. तर बघा ह्याच्यामध्ये आपण नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा फ्री देणार आहे. नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन, आहार, नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा याच्यामध्ये आपण फ्री देतोय. याच्यामध्ये सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर शॉर्टपुट थ्रोसाठी अतिशय महत्वाच्या काही गोष्टी आहेत. डाएट सकाळी उठल्यापासून रात्री झोपे टायमिंगनुसार काय काय खायचं, कसं कसं खायचं, ग्राउंडच्या अगोदर काय, ग्राउंडच्या नंतर काय, जेवायचं कधी, झोपायचं कधी, सगळ्या सगळं तीन पेजचा डाएट प्लॅन याच्यामध्ये दिलेला आहे प्रोफेशनल ऍथलीटचा, प्रोफेशनल ऍथलीटचा सांगतोय. सो हे सगळं तुम्हाला भेटणार आहे. बघा ज्याची किंमत आहे सहाशे नव्याण्णव रुपये किंमत असून आपण ऑफर लावतोय आपल्या पोरांसाठी तीनशे नव्याण्णव रुपयेपर्यंत, फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपये मध्ये तुम्हाला घर बसल्या एवढं सगळं पंधरा हजार प्लस प्रश्नसंच प्लस नव्याण्णव रुपयाचं डाएट प्लॅन सुद्धा याच्यामध्ये फ्री भेटणार आहे. हे सगळं तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला घर बसल्या तुमच्या व्हॉट्सअपवरती. आता तुम्हाला काय करायचं आहे तर एकच काम करा, चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर, चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर ह्या नंबरवरती एकच व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. आणि स्क्रीनवरती सुद्धा दिलेला नंबर आहे तो बघून तुम्हाला एकच मेसेज करा. आता मेसेज केल्यानंतर पाच मिनिटांमध्ये तुम्हाला पीडीएफ भेटून जाईल. मग हे एक पीडीएफ घेतल्यानंतर बाकीचं कोणतंही काही वाचायची गरज नाही आहे. पण एक एक प्रश्न असा तयार करा की तोच येणार आहे. काही काही वेळा एमपीएससीला, ग्रुप सी ला, मेन्सला सगळेच प्रश्न यातले होते. मध्ये मध्ये महिला बाल विकास झाली, त्याच्यानंतर वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या सरळ सेवेच्या माध्यमातून पेपर झाले, बारा चौदा सतरा सतरा प्रश्न त्यातले होते. म्हणजे विचार करा इथे एक एक मार्कांवरती बारा बारा पोर आहेत. तुम्हाला जर पंधरा पंधरा प्रश्न येत असेल तर तुम्ही दीड दीडशे मुलं मागं टाकू शकता, लक्षात ठेवायचं. एवढी मोठी ताकद ह्या सेटमध्ये, ह्या प्रश्नसंचमध्ये लक्षात ठेवायचं. ही पीडीएफ तुम्हाला घर बसल्या पाच मिनिटांमध्ये भेटणार आहे. सो वेळ न घालवता पटकन या स्क्रीनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा, तुम्हाला पीडीएफ भेटून जाईल. तर एकंदरीत हे पाच मुद्दे आपण क्लिअर केलेले आहेत. अजून सांगतोय सर्वसाधारण सूचना पुढच्या व्हिडिओमध्ये दोन व्हिडिओमध्ये आपण पूर्ण करणार आहोत, ज्याच्यामध्ये उंची, वजन किंवा उंची असेल किंवा इतर जे असेल फिजिकल असेल किंवा वय असेल, हे सगळे मुद्दे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करतोय. त्यासाठी पहिला चॅनल सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. शेवटी मी इथं थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.